साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल तसेच कराड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांनी दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या क्राईम मीटिंगमध्ये कराड शहरात तसेच उपनगरात होणाऱ्या मोटरसायकल चोरीबाबत विशेष आढावा घेऊन कराड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री के एन पाटील यांना मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याचा तात्काळ छडा लावण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांनी व्यूहरचना तयार केली आणि सदर कारवाईस मोठे यश मिळून कराड गुन्हे प्रकटीकरण शाखेने सैदापूर तसेच जिल्ह्यातील विविध भागातून चोरी झालेल्या एकूण आठ मोटरसायकलसह एक आरोपीच्या मोठ्या शिताफीने मुसक्या आवळल्या. दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील त्यांच्या ठरलेल्या कारवाईप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील आणि गुन्हे प्रकटीकरण पथक यांना मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याबाबत मार्गदर्शन करून पथकाचे दोन गट तयार करून कराड शहर तसेच उपनगरात गस्त करण्याबाबत आदेशित केले होते. सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास सैदापूर परिसरात गस्त करत असताना एक इसम संशयितरित्या मोटरसायकलवर उभा असलेला दिसून आला. पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील यांना त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने सदर इसमास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्या ताब्यातील मोटरसायकल चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. सदर आरोपीस पोलीस ठाण्यास आणून पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील यांनी त्यांच्या तपास कौशल्याचा वापर करून डीबी पथकाच्या मदतीने सदर आरोपीकडून सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून चोरी झालेल्या एकूण आठ मोटरसायकल आरोपी विक्रम रमेश चकट, वय वर्ष सत्तावीस वर्षे, राहणार बेघर वस्ती, सैदापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा याच्या ताब्यातून जप्त केल्या असून पुढील गुन्हे उघडकीस आणले आहेत. कराड शहर पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक एकशे चौसष्ट दोन हजार चोवीस I P C कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे सातारा. कराड शहर पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक एक हजार चार दोन हजार तेवीस I P C कलम तीनशे एकोणऐंशी सातारा. कोरेगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पंचावन्न दोन हजार चोवीस I P C कलम तीनशे एकोणऐंशी सातारा. हुपरी ठाणे गुन्हा क्रमांक नऊ दोन हजार चोवीस I P C कलम तीनशे एकोणऐंशी कोल्हापूर. जयसिंगपूर ठाणे गुन्हा क्रमांक त्रेचाळीस दोन हजार चोवीस I P C कलम तीनशे एकोणऐंशी कोल्हापूर. पुसेगाव पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक पंचवीस दोन हजार चोवीस I P C कलम तीनशे एकोणऐंशी सातारा. विश्रामबाग पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक दोन हजार चोवीस I P C कलम तीनशे एकोणऐंशी सांगली. तळबीड टोल नाका येथून चोरी केलेली एक मोटरसायकल सातारा. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल तसेच कराड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर, कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, सहाय्यक फौजदार रघुवीर देसाई, सहाय्यक फौजदार संजय देवकुळे, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, पोलीस शिपाई अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, महेश शिंदे, आनंदा जाधव, सोनाली पिसाळ यांनी केली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Satara.